कुंभारी येथे मोबाईल बॅटरीचा स्फोट;5 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यु भोकरदन तालुक्यातील कुंभारी येथे मोबाईलची निकामी झालेली बॅटरी कानाला लावून खेळत असताना स्फोट होऊन अंगणवाडीमध्ये शिक्षण घेत असलेला समर्थ परशुराम तायडे (वय 5 वर्षे) या बालकाचा जागीच मृत्यू झाला. सिल्लोड तालुक्यातील आमठाणा येथील रहिवासी समर्थ कुंभारी येथे आई-वडिलांसोबत नातेवाईक गणेश दांडगे यांच्या घरी रविवारी आले होते. सोमवारी सकाळी 10 ते 11 वाजेदरम्यान समर्थ इतर मुलांसोबत खेळत होता. यावेळी समर्थने निकामी झालेली मोबाईलची बॅटरी कानाला लावली. दरम्यान बॅटरीचा स्फोट होऊन जोराचा आवाज झाला. यामुळे समर्थचा कान तुटून पडला. डोक्याला जबर मार लागल्याने समर्थचा जागीच मृत्यू झाला. भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करून उत्तरीय तपासणी करण्यात आली. भोकरदन पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होऊन पाहणी करून पंचनामा केल्यानंतर नोंद घेण्यात आली आहे.
कुंभारीचे बापा, पण आम्ही वाडीवर राहतो. मग ऑपरेशन झालं, मग लेक पायाला आली, ती तेंडू पायाला आली. ती 4 तारीख दिली होती त्या लोकांना, 4 तारीख दिली. मग आम्ही पाच गेलो, दवाखान्यात गेलो. पोरी आम्ही कोणीच नव्हते. ती बहीण बहीण पायाला येईल होती, तीच होती घरी. आम्ही दवाखान्यातच होतो. ती तिला बी ती म्हणते मला पोर पाहिलंच नाही, पोर ती खेळत होते एकले इकडे. मी तिकडून पळत आले, ते आवाज झाला तर असं झालं म्हणते बापा. मी दवाखान्यात होते. जी माय मै लेक ते आमच्या पायाला आली.
पोरगं एकटंच होतं.
पोरगं एकटं खेळत होतं. मोना सुंदरबाई
सुंदरबाई बंडू जाधव.
सुंदरबाई बंडू जाधव.
मी माझ्या बहिणीचं ऑपरेशन झालं होतं तर पायाला आले होते. हां, आणि बाईला दवाखान्यात नेलं तर घरी कोणीच नव्हतं. हां, इटी. हां, आणि मग असा आवाज झाला तर मला वाटलं की गॅसची टाकी फुटली का नो. मी तशीच आरडाओरडा केला.
पळत आली ती.
हां, मी त्या आरडाओरडा पाहिला, मला वाटलं गॅस फुटला, तर मला वाटलं हे फुटला, टाकी फुटली, म्हणून मी आरडाओरडा केला. पण मला इथे पुढे आले तर मला लेकरू दिसलं. मग मी ना आणखीन जास्त आरडाओरडा करून मग सगळी बाजूची लोक जमा झाली इथे. काय झालं ते विचारत आवाज पाहिला. हे असंच सकाळी का
हां.
आले तर आवाज झाल्याबरोबर इकडे आले.
आवाज आला.
मी नाले ते बाळ पाहिलं त्याच्यात. हां, मग मी आरडाओरडा केला. तसा टेम होता. हां.